नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डांगे महाविद्यालयात आरोग्य तपासणी शिबिर, आरोग्य महत्त्वाचे, डॉक्टर कुंभार यांचा विद्यार्थ्यांशी संवाद. अण्णासाहेब डांगे महाविद्यालयात आरोग्य तपासणी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना डॉक्टर रविशंकर कुंभार म्हणाले, आरोग्य संपन्न जीवन महत्त्वपूर्ण असून त्यासाठी प्रत्येकाने आरोग्याची काळजी घेणे अत्यावश्यक आहे, असे प्रतिपादन ग्रामीण रुग्णालय हातकणंगलेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रविशंकर कुंभार यांनी केले. हातकणंगले येथील अण्णासाहेब डांगे महाविद्यालयात ग्रामीण रुग्णालय हातकणंगले यांच्या सौजन्याने आरोग्य तपासणी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते मार्गदर्शन करत होते. अध्यक्षस्थानी ज्युनियर कॉलेजचे पर्यवेक्षक प्राध्यापक रवींद्र पाटील होते. प्राध्यापक दिनकर पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रेरणा भरमगोंडा यांनी विद्यार्थ्यांनी आरोग्याचे रक्षण कसे करावे याबाबत मार्गदर्शन करून ग्रामीण रुग्णालय हातकणंगले येथे विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या मोफत तपासण्या केल्या जातात याची सविस्तर माहिती दिली. ग्रामीण रुग्णालय हातकणंगलेच्या तेजश्री हुल्ले, सुषमा नारकर यांनी मार्गदर्शन केले. प्राध्यापक रवींद्र पाटील यांचे अध्यक्षीय भाषण झाले. प्राध्यापक श्रद्धा पाटील यांनी सूत्रसंचालन केले, तर प्राध्यापक सुनीता पाटील यांनी आभार मानले. 11वी व 12वी कला, वाणिज्य व विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.